हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण 2-3 बातम्या महत्त्वाच्या पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या त्यांनी पेपरला छापलेल्या आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. ओके, आता वन बाय वन आपण प्रत्येक बातमीचं सविस्तर वर्णन करणार आहोत. पहिली बातमी आहे, शिक्षक भरतीवरील निर्बंधही हटविले आणि प्रक्रिया लवकर सुरू होणार, अशा आशयाची ही बातमी. निवडणूक आयोगाचे शिक्षण आयुक्त कार्यालयास पत्र, असे त्यांनी सविस्तर माहिती दिली. पाहूया. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबविल्या जात असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेला लोकसभा आचारसंहिता लागू झाल्यामुळे निर्बंध आले होते, परंतु केंद्रीय निवडणूक आयोगाने शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून रखडलेली शिक्षक भरती पुन्हा सुरू होणार आहे. नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास निवडणूक आयोगाची परवानगी शासनाला प्राप्त झाली आहे. त्या त्या जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली की त्या जिल्ह्यात नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्यात येईल. पवित्र पोर्टलमार्फत 25 फेब्रुवारी रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीबाबत विविध प्रक्रिया करून ठेवली आहे, अशा आशयाचं हे पत्र आहे. आणि निवडणूक आयोगाचे शिक्षण आयुक्त कार्यालयास पत्र म्हणजेच काय, केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आले. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. या विषयाची तातडीची तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालयाने शासनामार्फत निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर केला. या संदर्भात आयोगाने नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली आहे, असे पत्र शिक्षण आयुक्त कार्यालयास प्राप्त झाले आहे. त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी यांना कार्यवाही करण्याबाबतचे निर्देश देण्यात आले आहे. दुसरी बातमी म्हणजे तेच आता जे आपण वाचले त्या संदर्भातच आहे की ज्या ज्या ठिकाणी निवडणूक संपलेली आहे त्या त्या ठिकाणी शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवावा. म्हणजे काय बघा, पहिल्या स्टेपमध्ये किंवा पहिल्या राऊंडमध्ये जे शिक्षक लागले आणि त्यांचे अजूनपर्यंत नियुक्तीपत्र बाकी आहे त्यांच्यासाठी ही न्यूज समजून घ्या. ओके, अशा आशयाची ही आहे, कारण का 2000 ते 2500 शिक्षक भरतीची पहिली प्रक्रिया राबवल्या गेली, त्यामध्ये 11,000पैकी 2,000 ते 2,500 किंवा 3,000 शिक्षकांना नियुक्तीपत्रे दिल्या गेली. उर्वरित नियुक्तीपत्रे वाटण्यास विलंब लागला कारण आचारसंहिता होती. ज्या ज्या ठिकाणी निवडणूक संपलेली आहे त्या त्या ठिकाणी तेथील शिक्षकांना नियुक्तीपत्र देण्यास काही हरकत नाही अशा आशयाचा यातून अर्थ निघतो. आणि तिसरी बातमी म्हणजेच गुरुजींना पदवीधर वेतन श्रेणी देण्यावर निर्णय कधी घेता अशी आशयाची आहे आणि यासाठी स्वतः न्यायालयाने त्यांना उत्तर मागितले 12 जूनपर्यंत. ओके. आणि याचिकाकर्त्याचे म्हणणे आहे की हा भेदभाव करणारा निर्णय आहे अशा प्रकारे. तर या संदर्भात सविस्तर माहिती पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, नागपूर राज्यातील उच्च प्राथमिक व इयत्ता 6वी ते 8वी शाळांमधील सर्व पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करण्याच्या मागणीवर किती दिवसात निर्णय घेता असा परखड सवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला विचारला आहे. यावर येत्या 12 जूनपर्यंत ठोस उत्तर सादर करण्यास आदेश दिला आहे. म्हणजे संबंधित मागणीसाठी बुलढाणा, चंद्रपूर व गडचिरोली जिल्हा परिषद शाळांमधील पदवीधर शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर न्यायमूर्तीद्वय अविनाश घोरटे व मुकुलिका जवळकर यांच्या समक्ष सुनावणी झाली. सरकारने या मागणीच्या अभ्यासासाठी 27 जून 2022 रोजी समिती स्थापन केल्याची माहिती दिली होती. शिक्षकांच्या वकिलांनी प्रत्युत्तर देताना समिती स्थापन झाली असली तरी मागणीवर अद्याप काहीच निर्णय घेतला नाही याकडे लक्ष वेधले होते. त्यामुळेच का नाही या ठिकाणी त्यांनी सरकारने त्यांना आता याचे सरळ उत्तरच मागून घेतले. यामुळे जणू काही शिक्षकांना दिलासा मिळणार आहे अशा आशयाची इथून बातमीचा अर्थ निघतो. भेटूया अशाच एका नवीन महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. आपला यूट्यूब अतिशय लोकप्रिय झालेला आहे, त्यामुळे तुम्ही पटापट पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.